हाय सगळ्यांना. तर आता बघा मी दवाखान्यामध्ये आली बघा. कशासाठी आली तर रात्रीपासून जरा माहीची तब्येत जरा बरी नाही. तिला कशाची ॲलर्जी झाली ती पण समजेना झाले. अचानकच तिला रात्रीपासून अंग खाजवायला लागलं, रात्रभर ती झोपली नाही आणि परत ना तर तिचं तोंड पण सुजलं, त्या तोंडावर पण तसले फोड आले. मग काय करावं काय नाही समजेना झालं. विभीत पण लावलं आणि पावडर पण लावली, पण तिला काय फरक पडला नाही. मग सकाळी तिला आंघोळ घातली गार पाण्याने, खाजवायचं जरा राहिलं म्हणली, आणि परत तिच्या अंगाला सगळं लाल झुकलं. म्हणून आता बघा मी दवाखान्यामध्ये घेऊन आली तिला. पण इथं आल्यानंतर बघितलं तर डॉक्टरच नाही, पूर्ण दवाखाना रिकामाच आहे. डॉक्टर कुठं बाहेर गेलेत आणि मॅडम आहेत वाटतं, पण मॅडम पण दुसऱ्या दवाखान्यात गेल्यात. तर त्यांना फोन केला होता आत्ता, तर त्या म्हणले की दहा पंधरा मिनिटांनी येते, थांबा म्हणलेत. म्हणून आता पाच दहा मिनटं थांबावं म्हणलं, जर नाही तर आल्या लवकर तर मग दुसरीकडे जाऊ म्हणलं. माही आता खेळती बघा, दवाखान्यात पण येत नव्हती, म्हणती मला बरं वाटायला लागले. पण तिला की नाही परवा दिवशी पण असंच झालं, अंग खाजवत होतं. त्या पहिल्या दिवशी काय एवढा त्रास नाही, पण रात्री तिने इतका त्रास दिला का नाही, मला पण झोपू दिलं नाही. म्हटलं आता हिला दवाखान्यातच नेऊन आणावं, काय ते समजल म्हणलं. मी आणि आमच्या वैभवी आलोय बघा. ह्यांना तर काही माहितीच नाही आणि ह्यांना मी बोलत नसल्यामुळं काय त्यांना सांगितलं पण नाही, आणि रात्री त्यांनी बघितलं पण नाही माहीत की रडत होती, पण ती त्यांच्या त्यांच्याच नादात होता. आज गेलेत कामावर, बघू आता डॉक्टर काय म्हणतात माहीला. तिथं बस बाळा ग, बाहेर जाऊ नको, गाड्या येतात ग, मांडी घालून बस. हम्म. तर मित्रांनो दवाखान्यातनं आणलं माहीला आणि माहीला सांगितलं डॉक्टरांनी की तिला पित्त उसळलंय म्हणून, त्यामुळे तिची सगळी उष्णता बाहेर पडली, त्यामुळे तिचं अंग पण खाजवतंय आणि तिला गांध्या येत होत्या. तर त्याच्यावर त्यांनी एक गोळी दिली छोटीशी, ती पण तिला अर्धी गो अर्धीच चारायला लावली आणि दोन औषधाच्या बाटल्या दिल्यात. एक छोटीशी दिली ती सगळी संध्याकाळी पाजायला लावली आणि एक मोठी दिली ती सकाळ संध्याकाळ पाजायची पाच मिली. आता बघू त्यांनी तरी तिला राहते का नाही. आता घरी आलोय बघा, तर घरी आल्यानंतर बघते तर काय, तर आमच्या ननंद बाई अचानकच न सांगता वापस आल्या बघा इकडं. आता इकडंच राहणार आहे त्या. मग आता आम्हाला पण ही रूम सोडावं लागते.
आणि इथून आता आम्हाला पलीकडे जावं लागतंय. अजून काय ठरवलं नाही की कुठं जायचं आता राहायला. रिटर्न घरीच जायचं का दुसरीकडे कुठं जायचं अजून मी ठरवलं नाही, कारण तिथं गेलं का तुम्हाला माहिती आहे सासूबाईंचा स्वभाव कसा आहे. आता येतीलच ते आपण इकडं. आता आमच्या ननंदबाई आल्यात म्हणल्यावर त्यांना भेटायला नक्कीच येतील इकडं, का तर आज कामाला गेले त्या बघा. मी गेलती माहीला घेऊन, तर कामावर चालल्या होत्या, म्हणजे जेवायला आल्या होत्या दुपारी आणि चालल्या होत्या. मला म्हणलं कुठं चालली, मी म्हणलं माहीला असं असं झालंय. मला म्हणल्या मी तिला दवाखान्यात जास्तच काहीतरी होईल म्हणून. बरं म्हणलं आणि गेल्या बघा. आता काय करावं मलाच काय समजेना झालंय. रूम बदलावी का रिटर्न आपल्या घरी जावं का दुसरीकडं कुठं जावं, बघू आता काय होतंय काय नाही. वैभू पण आज इकडेच आल्या बघा. वैभूला इकडे या म्हणलं तरी वैभू येत नव्हत्या झोपायला आहे, पण आज मम्मी आली का इकडेच आल्या बघा. चला आता मग मला पण काय लय अवघड झालंय. समोरची एक रूम आहे बघा आमच्या यमुना आतेची. त्या पण आता इथं राहत नाही, त्या त्या त्यांच्या गावाकडेच राहतात. जसं पौर्णिमाचं आणि अर्जुन भाऊजीचं लग्न झालंय तसं त्या गावाकडेच गेले त्या राहायला. त्यांची रूम आहे, त्यांची भांडी पण इथंच आहे, ती सगळं सामान त्यांचं इथंच आहे. मग बघू त्यांच्या रूममध्ये राहायचं माझा प्लॅन चालू आहे बघा. म्हणलं ह्यांना ह्यांना काय मी बोलली नाही अजून, यांना बोलत नसल्यामुळं मला काय ह्यांना बोलायचं ते काय समजतच नाही, त्यामुळं मी ह्यांना काही सांगितलं नाही. बघू अजून तरी काय कामावरून आलं नाहीत, आज उशीर होणार आहे वाटतं मला. ह्यांच्या म्हणजे ह्यांचा मित्र आलता आज कामावरनं, सगळी आलेत. म्हणलं ही कसं काय आलं नाही, तर मला कळलं किती उशिरा येणार आहेत, कुठं गेल्यात काय माहिती. मग आता वैभवीची इकडं आवरावर चालू आहे बघा आल्यापासून. का हो, मी आवरलं नव्हतं का घर?
आवरलेलं की पण मम्मीला काढलेलं सगळं.
मुंग्या लागते त्या. तर चला, तर इकडं बघा ताईनी म्हशीला सोडलंय जरा, कारण म्हशीला आता खायला कमी आहे. एवढीच वैरण आहे बघा, गावाकडनं येताना आणली होती गाडीत टाकून, आणि आता तिला सोडलंय रिकामच खायला. इथं आर्चीला बांधलंय, कुणालला पण आणलं बघा. कुणाल पण यमुना आत्यापाशी होतं. आदित्य पण आलाय, कुणाल आल्यात म्हणून. तू का आली इकडं माही? तू का आली? बघू अजून काय अंगाला उठलं का काय अजून? ए पोरे, हाताला बघू काय उठलंय का नाही ना उठलं काय? तू हातपाय धुतलीस का?
नाही.
मग अशी करती म्हणून तू तुझ्या अंगाला खाज उठली.
तो बाबा आला. दादांना शिगडी नीट करायला पाठवलं होतं बघा, आलेत आता घेऊन.
बाबा गॅस आणलाय, गॅस आणलाय.